जय शिवराय मित्रांनो. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट म्हणजे काय, तर मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्यांच्या सर्व योजनांमध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एक महत्त्वाचे कागदपत्र डॉक्युमेंट तुम्हाला इथे काढायचे आहे. तर ते डॉक्युमेंट कोणतं आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या अपडेटबद्दल सर्व माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. तसे मित्रांनो चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भरतीसंबंधी व योजनांसंबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो इथे बघू शकता, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच Farmer ID अनिवार्य करण्याबाबत दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी एक GR इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण स्टेप बाय स्टेप इथे बघणार आहोत. तर मित्रांनो इथे बघा, शासन निर्णय क्रमांक 1 मध्ये कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच Farmer ID दिनांक 15/4/2025 पासून अनिवार्य इथे करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो तुमचं जे शेतकरी ओळखपत्र आहे म्हणजेच Farmer ID दिनांक 15/4/2025 पासून इथे तुम्हाला इथे कंपल्सरी करण्यात आलेला आहे. तर सेकंड पॉईंट म्हणजे मित्रांनो बघा, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer ID अनिवार्य करण्यात आल्याने याबाबत सर्व संबंधित पोर्टल म्हणजे संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. म्हणजेच मित्रांनो ज्या शेतकऱ्यांसाठी जो लाभ भेटत आहे तो तुम्हाला लाभ इथे मित्रांनो Farmer ID registration केला असेल तरच तुम्हाला इथे लाभ भेटणार आहे, अन्यथा इथे लाभ तुम्हाला कोणताही इथे भेटणार नाही. आणि यासाठी मित्रांनो संकेतस्थळे म्हणजे तुमचं ऑनलाईन प्रणाली इथे तुम्हाला इथे सुधारणा केलेली आहे याच्यामध्ये. आणि थर्ड पॉईंट याच्यामध्ये शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच मित्रांनो तुमची जमीन, त्यावर घेतलेली पिके हा सर्व डेटा मित्रांनो ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही इथे करण्यात आलेली आहे. म्हणजेच जे तुमचा डेटा आहे, जमीन तसेच त्यावर घेतलेली पिके हा सर्व डेटा तुम्हाला इथे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यात आलेला आहे.
चौथा पॉईंट आहे मित्रांनो, इथे बघा, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer ID साठी नोंदणी केली नसेल तर त्यांच्यासाठी शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. तर मित्रांनो, इथे बघा, तुम्ही जर अजूनही नोंदणी जर केली नसेल फार्मर IDसाठी तर लवकरात लवकर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे, तरच तुम्हाला इथे लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, हा नोंदणीसाठी तुम्हाला ग्राम कृषी विकास समिती तसेच CSC centre तसेच तुमचे माई ऑन सेवा सेंटर याच्यामध्ये तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करू शकता. तर पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार व प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. तर अशा पद्धतीने इथे पाचवा पॉईंट दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे बघा, तुम्हाला इथे Farmer ID करायचा आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, तरच तुम्हाला इथे शेतकऱ्यांचा जो लाभ आहे तो तुम्हाला इथे भेटणार आहे, अन्यथा इथे तुम्हाला कोणताही लाभ इथे भेटणार नाही. तर लवकरात लवकर तुमचं Farmer ID registration करून घ्या. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच भरतीसंबंधी योजनेसंबंधी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात, त्यामुळे आपले चॅनल लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व अपडेट लवकरात लवकर इथे मिळून जातील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.